नमस्कार, मी ॲडव्होकेट महेश चंद्रकांत वसव, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी आपण माहिती अधिकार दिन साजरा करण्याच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आज व्यासपीठावर उपस्थित आपले सन्माननीय दहिवडीचे नगराध्यक्ष माननीय सागरजी पोळ भैया, त्याचप्रमाणे आमचे महासंघाचे कार्याध्यक्ष सुरेशजी पवार, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अशोक पवार, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष ॲडव्होकेट निलेशजी माने आणि दहिवडी नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी यांचं मी सर्वांचं या वतीनं सर्वांचं स्वागत करतो. आणि आता थोडक्यातच मी माहिती देतो की माहिती अधिकार दिन साजरा करण्याच्या पाठीमागचं एकच महत्त्वाचा उद्देश म्हणजे माहिती अधिकार कायदा हा सर्वसामान्य लोकांना समजला पाहिजे की हा कायदा काय आहे आणि या कायद्याचा सर्वसामान्य लोकांना कसा फायदा होतो. तर या कायद्याअंतर्गत तुम्ही शासकीय निमशासकीय कार्यालयामधले कोणत्याही प्रकारचे कोणतेही कागदपत्रे तुम्ही या कायद्याअंतर्गत मागणी करू शकता आणि ही मागणी तुम्हाला 30 दिवसाच्या आत संबंधित कार्यालयानं देणे हे बंधनकारक असतं. जर तसं नाही झालं तर त्यांना तसं लेखी उत्तर द्यावं लागतं आणि जर समर्पक उत्तर नाही मिळालं तर अपीलमध्ये तुम्हाला जाऊन त्या संदर्भात वरिष्ठ न्यायालयामध्ये दाद मागता येते. अशी या कायद्याची तरतूद आहे. म्हणजेच सर्वसामान्य माणसाला कुठंतरी आपली काहीतरी कागदोपत्री कुठं अडचणी झालं होत असतील तर या कायद्याच्या माध्यमातून त्यांच्या प्रश्न अडचणी सोडवण्यासाठी फार मोठी मदत होत असते. म्हणून या कायद्याचं या या ठिकाणी स्थापन झालेलं आहे, हा कायदा अस्तित्वात आणलेला आहे. त्याचा सर्वसामान्य जनतेनं सर्वांनी त्याचा फायदा घेणं हा या कायद्याचा उद्देश आहे आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो त्याच उद्देशानं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामुळं ह्या कायद्याचा सर्वसामान्य जनतेनं जास्तीत जास्त फायदा घ्यावा यासाठी मी सर्वसामान्य जनतेला, सर्व लोकांना या ठिकाणी आवाहन करतो आणि मला 2 मिनटं बोलायची जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी माहिती अधिकार दिन आहे. असं आहे का? बरं, 28 तारखेला, 28 सप्टेंबरला माहिती अधिकार दिन आहे, परंतु सुट्टी अभावी आपण तो आज 27 तारखेला घेतलेला आहे. तर आज या सातारा जिल्ह्यातील दहिवडी, माण तालुक्यातील दहिवडीच्या नगरपंचायत कार्यालयामध्ये हा कार्यक्रम साजरा होत आहे. तर या ठिकाणी दहिवडीचे माननीय नगराध्यक्ष श्रीयुत सागरजी पोळ, त्यानंतर ॲडव्होकेट वसव साहेब, त्यानंतर अशोक पवार साहेब, त्यानंतर सचिव चैतन्य काशीद व आमच्या नगरपंचायत कार्यालयातील सर्व कर्मचारी उपस्थित आहेत. तरी यांनी आज माहिती अधिकार सर्वसामान्य लोकांसाठी किती महत्त्वाचा आहे की तो 30 दिवसात आपण कोणत्याही शासकीय कार्यालयातील माहिती एका अर्जाद्वारे घेऊ शकतो आणि त्या माहितीद्वारे आपणास आवश्यक ती माहिती मिळते, असे योग्य ते मोलाचे मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी त्यांचे दहिवडी नगरपंचायतच्या वतीने सर्वांचे आभार मानित आहे. हा कार्यक्रम संपला.